माझं नाव अर्जुन सर्जेराव मोरे, गाव मोढवे, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
हं.
मी इथं चेअरमन म्हणून काम केलेलं आहे स्वतः.
बर.
आता 7 वाजता इथं देवीची आरती होईल. आरती झाल्यानंतर पालखी निघणार आहे इथून. गावात पूर्ण पालखी येडा घालून येणार आहे. पालखी घालून आली की संध्याकाळी 10, 11, 12 वाजता गाणी असतात तिथं.
हं.
भाविक लोकांची गाणी असतात. 12-1 वाजेपर्यंत गाणी चालतात. 12-1 वाजता गाणी मोडली की मग परत देव मंदिर उघडायचं. देवीला पाणी बिणी आंघोळ, मग 8 वाजेपर्यंत पाणी घालायचं चालू असतं.
हं.
8 वाजल्या की तिथून पुढं मग दर्शन लोक सुरू होत्यात. दर्शन सारखं दिवसभर दर्शन चालूच असतं मग. आणि मग 2 वाजता सातेचा वेढा निघतो इथून. सातेचा वेढा पूर्ण गावाला वेढा घालून परत इथं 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 बकरं कापले जातं ते. मग उद्या यात्रा संपली की 15 देवाचं प्रसाद बिसाद ते कौल लावले जाते, ते सगळं बंद राहतं 15 देवीला विश्रांती म्हणून देवी झोपल्या जाते.
बर.
तिथून पुढं कौल चालू होत्यात 12 महिने. मग फक्त आठवड्यात सोमवार एक दिवस बंद असतो, नाही तर 12 महिने कौल चालू असतात.
ह्या देवीचं काय वैशिष्ट्य काय आहे?
वैशिष्ट्य म्हणजे स्वयंभूदेवी.
हं.
स्वयंभूदेवी असल्यामुळं बाहेरून प्रत्येक लोक येतात, त्याला गुण येतो. तुमचं काय काम असेल, ह्यांचं काम असेल, कोर्टाचं असू द्या, कशाचं असू द्या, कुठलं काम असू द्या, ते देवी पावले जाते. हे नवस बोलल्या जातात. माझं काम हो देव एवढं, तुला एवढं एवढं 10 रुपये देईल, 20 रुपये देईल, 50 रुपये देईल, असं मग नवस बोलल्या जाते. ते ज्यावेळेस काम होईल त्यावेळेस इथं लोक येतात, ते पैसे भरतात, आपली काय गोड असते, पोळ्या बिळ्या काय असेल ते करतात आणि जातात निघून.
ठीक.
आणि दर 15 दिवसाला पौर्णिमेला इथं मिठी हे पाकाळणी असते देवीची.
हं.
दर पौर्णिमेला पाकाळणी असते आणि पाकाळणी आपल्या गावातले लोक पाकाळणी करतात देवी. सगळे हे देवी वासून सगळ्या देवांना आंघोळ्या घालायच्या, पूर्ण येळा घालून सगळ्या देवांना आंघोळी बिंघोळ घालायचे. आणि कौल 12 महिने चालू असतात. फक्त सोमवार आठवड्यात एक दिवस बंद असतो, 12 महिने कौल चालू असतात. कमीत कमी आमच्या या दानपेटीत 70 ते 80 हजार रुपये महिन्याला निघतात.
हं.
महिन्याला खोलल्या जातात पेट्या, मध्ये पेट्या खोलल्या, कुलूप असतं त्याला.
हं.
महिन्याला 70-80 हजार रुपये मिळतात. पण आता उद्याच्या यात्रेला कमीत कमी 4-5 लाख रुपये उद्या यात्रेला येतील.
हं. भाविक साधारण कुठून कुठून येतात देवीसाठी?
पूर्ण महाराष्ट्रातून लोक येतात, महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा लोक येतात, लोक येतात भरपूर.
कर्नाटकपासून सुद्धा आहे.
वर्षभरातला सगळ्यात मोठा उत्सव उद्या असतो का?
उद्याच.
बरं.
आणि नवरात्राला 10 दिवस इथं पूर्ण गाणी बिणी 10 दिवस चालतात. बाहेरचे लोक येतात.
चालेल.
12 महिन्याचा कार्यक्रम. हां, म्हसोबाला जातं. म्हसोबापासून खाली नाता गाव याला घेऊन नातापाशी येडा जातो तिथं, तिथलं बी काय थोडंफार देवाची काय हे असतं तिथं तिथं हे करून तो येडा निघतो.
हं.
पूर्ण गावाला येडा घालून ह्या रोड बसून येऊन सरळ इथं येतो येडा. इथं आल्यानंतर सगळे देवांचे बाखणूक होत्यात, लोकांच्या अंगात येतं सगळे बाखणूक होती देवाची. बाखणूक झाल्यानंतर इथं परत येडा परत जाऊन परत नाताला खाली जाणार, सपली येडा संपला.
हं.
तिथून पुढं मग बकरी कापाकापी चालू असते. बकरी कोंबडे कापाकापी चालू असते. बकरी कोंबडे कापाकापी झाली की ती बाहेरून लोक आल्यात ती इथं करतात, काय गावाले ते आपल्या घरी घेऊन जातात. आणि मग बाहेरचे लोक आपले जेवण खाऊन झाले की 1 वाजता 2 वाजता जसं उरकलं असं आपापल्या घरी निघून जातात.
संध्याकाळचा काय कार्यक्रम असतो मग उद्या?
उद्या का?
हां.
उद्या संध्याकाळी नाही काय करायचं.
नाही नाही, काय कार्यक्रम नाही.
काय.